आज आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी. महाराष्ट्र राज्यातील तमाम महिलांकरिता अतिशय आनंदाची बातमी आहे. वीस तारखेला विधानसभेचे मतदान झाले. तेवीस तारखेला विधानसभेच्या इलेक्शनचे निकालसुद्धा जाहीर झालेले आहे आणि या निकालामध्ये महायुती सरकारने प्रचंड असा विजय प्राप्त केलेला आहे. पुन्हा महायुती सरकार सत्तेत आलेली आहे आणि महाराष्ट्र राज्यातील तमाम महिला ज्या की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहे त्या सर्व महिला अतिशय आनंदित आहे, कारण महायुती सरकार पुन्हा सत्तेत आल्याने लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या सर्व बहिणींना, महिलांना आता एकवीसशे रुपये महिना देण्यात येणार आहे आणि हे एकवीसशे रुपये महिना लगेच त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. आता पहा, इलेक्शनच्या आधी महायुती सरकारने असे जाहीर केले होते की महायुतीचे सरकार पुन्हा सत्तेत आल्यावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिला लाभ घेत आहे त्या सर्व महिलांना आम्ही डिसेंबर महिन्यापासून एकवीसशे रुपये महिना देणार आहोत. पंधराशेवरून एकवीसशे रुपये बहिणींना आम्ही डिसेंबर महिन्यापासून सर्व बहिणींना देणार असे जाहीर केले होते. आणि दुसरं म्हणजे ज्या बहिणींना अद्याप योजनेमार्फत पैसे मिळालेले नाही, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये त्यांनी अर्ज केलेले आहे. काही बहिणींचे अर्ज अप्रूव्हलसुद्धा झालेले आहे, परंतु योजनेचे पाच महिने झाले पैसे वाटप होत आहे, तरीही काही बहिणी महिला अशा आहेत की त्यांना योजनेचा लाभ मिळालेला नाही, त्यांना अद्याप एक रुपयासुद्धा मिळालेला नाही. त्या सर्व बहिणींनाही महायुतीचे सरकार पुन्हा सत्तेत आल्यावर आम्ही पैसे देणार आहोत असे मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेले होते. तर आता अतिशय आनंदाची बातमी आहे, महायुतीचे सरकार पुन्हा सत्तेत आलेले आहे आणि सर्व बहिणींना आता एकवीसशे रुपये महिन्याप्रमाणे पैसे मिळणार आहे. आणि ज्या बहिणींना अद्याप पैसे मिळालेले नाही त्यांनासुद्धा त्यांचेसुद्धा अर्ज पात्रमध्ये असतील तर त्या सर्व बहिणींना पैसे मिळणार आहे. आणि ज्या बहिणींना कमी पैसे मिळालेले आहे त्याही बहिणींना पैसे मिळाला मिळणार आहे. आणि ज्यांचे ज्यांचे अर्ज अप्रूव्ह झालेले आहे परंतु अद्याप त्यांना पैसे मिळालेले नाही त्या सर्व बहिणींना आता पैसे देण्यात येणार आहे. आणि लगेचच या ठिकाणी आता पैसे वाटपाला सुरुवात होणार आहे आणि बहिणींच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची माहिती आपण पाहत आहोत. कोणत्या तारखेला तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे पडणार आहे, ज्या बहिणींना पैसे अद्याप मिळालेले नाही त्यांना कोणत्या तारखेला पैसे मिळणार आहे, ज्यांना कमी पैसे मिळालेले आहे त्या बहिणींना कोणत्या तारखेला पैसे मिळणार आहे, कोणत्या पद्धतीने मिळणार आहे आणि किती मिळणार आहे, हे सर्व काही पुढे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या पूर्ण माहिती.
चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत येणारी नवीन प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. याकरिता चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या मित्रमंडळीमध्ये, तुमच्या सगळे संबंधीमध्ये, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सगळीकडे व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, विधानसभा इलेक्शनचे तेवीस नोव्हेंबरला निकाल जाहीर करण्यात आले. यामध्ये महायुती सरकारने घवघवीत असा यश प्राप्त केलेला आहे. महायुती सरकारचा विजय झाल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्र राज्यातील तमाम जनतेचे आभार मानले आणि आपल्या विजयाचा श्रेय महाराष्ट्रातील जनतेला दिलेला आहे आणि लाडक्या बहिणींना या विजयाचा श्रेय मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी म्हटले की महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीचे जे पुन्हा सरकार स्थापन होणार आहे, महायुतीचे जे विजय झालेले आहे याचे पूर्ण श्रेय महाराष्ट्र राज्यातील तमाम जनता, महिला, भगिनी यांना जातो. बऱ्याच नवीन योजना मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्र राज्यामध्ये लागू केलेल्या आहे आणि यशस्वीपणे त्या सर्व काही योजना चालत आहे. आणि पुढेही मुख्यमंत्री म्हणाले की आम्ही जी ज्या योजना सुरू केलेल्या आहे, ज्या कामाला आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये प्राधान्यक्रम दिलेला आहे, ती सर्व कामे, त्या सर्व योजना निरंतर आम्ही सुरू ठेवणार आहोत. विशेष म्हणजे ladki bahin yojna, या योजनेमध्ये कुठेही खंड पडणार नाही, निरंतर ही योजना चालू राहणार आहे. आणि महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जुलैला ही योजना सुरुवात करण्यात आली होती. या योजनेची सुरुवात जुलै दोन हजार चोवीसला झाली होती आणि जुलैपासून सर्व महिला भगिनींना ज्या योजनेमध्ये पात्र आहे त्यांना दर महिन्याला पंधराशे रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येत होते. परंतु आता डिसेंबर महिन्यापासून पंधराशेच्या ठिकाणी एकवीसशे रुपये या ठिकाणी सर्व महिला भगिनींना मिळणार आहे आणि लगेच हे पैसे सर्व बहिणींच्या बँक खात्यात टाकण्यात येणार आहे. ज्या बहिणींना अद्याप योजनेमध्ये काही पैसे मिळालेले नाही त्या त्या सर्व बहिणींना त्यांचे अर्ज जर पात्रमध्ये असतील तर सर्व बहिणींना योजनेमार्फत एकवीसशे रुपये महिना याप्रमाणे पैसे मिळणार आहे डिसेंबरपासून. आणि त्याच्या आधीचे म्हणजे जुलै ते नोव्हेंबरपर्यंतचे जे पैसे आहे ते पंधराशे रुपये महिना याप्रमाणे सर्व बहिणींना पैसे मिळणार आहे. ज्या बहिणींना या योजनेमध्ये अद्याप पैसे मिळालेले नाही, म्हणजेच योजनेची सुरुवात होऊन पाच महिने झालेले आहे परंतु पैसे मिळालेले नाही, काहींचे अर्ज मंजूर आहे परंतु पैसे मिळालेले नाही, तर त्या बहिणींना तुम्ही ज्या महिन्यामध्ये अर्ज केला असेल त्या महिन्यापासून पुढे तुम्हाला त्यात पैसे मिळणार आहे. तुमच्या ज्या बहिणीने अर्ज केलेला आहे आणि त्याचे अर्ज पात्र आहे परंतु अद्याप एक रुपयासुद्धा मिळालेला नाही. त्या बहिणींना जुलै ते नोव्हेंबर म्हणजेच पाच महिन्याचे साडेसात हजार रुपये आणि डिसेंबरचा हप्ता वाढलेला एकवीसशे रुपये. लाडक्या बहिणींना जे वर्षाला तीन गॅस सिलेंडर फ्री मिळत आहे ते साडेआठशे रुपये, म्हणजे ज्या बहिणींना पैसे मिळाले नाही त्या बहिणींना यापुढे असे पैसे त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. फक्त एक आहे की ज्यांना पैसे मिळालेले नाही त्यांचे अर्ज पात्र असले पाहिजे, तर हे पैसे त्यांच्या बँक खात्यात लगेच जमा होतील, असे स्पष्ट मुख्यमंत्री वित्तमंत्री यांनी जाहीर सांगितलेले आहे की सर्व बहिणींना आम्ही पैसे देणार आहोत. ज्या बहिणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केलेला आहे आणि त्यांचे अर्ज पात्र असतील तर त्या सर्व बहिणींना योजनेचे पैसे या ठिकाणी मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींकरिता अतिशय आनंदाची बातमी आहे. आता लाडक्या बहिणींना चिंता करायची गरज नाही, कारण पुन्हा महायुती सरकार म्हणून मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna जशी चालू होती तशीच चालू राहणार आहे. आणि महिलांना जे पंधराशे रुपये मिळत होते त्यामध्ये वाढसुद्धा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर महिलांकरिता बहिणींकरिता अतिशय आनंदाची ही बातमी आहे. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता सर्व बहिणींच्या बँक खात्यामध्ये पंचवीस तारखेपासून रक्कम टाकण्यास सुरुवात होणार आहे. म्हणजेच नोव्हेंबर महिन्याच्या आतच तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. अतिशय आनंदाची बातमी आहे. ही माहिती सर्वांना मिळावी याकरिता व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नेहमी नवीन योजनांविषयी, योजनांच्या नवीन अपडेटविषयी माहिती तुम्हाला मिळत असते. पुढेही तुम्हाला अशीच नवीन माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचा पोहोचावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मित्रमंडळीमध्ये आणि सगळीकडे व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अतिशय आनंदाची बातमी आहे आणि या आनंदामध्ये सगळ्यांना सहभागी व्हा होता यावा याकरिता नक्कीच व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह.